नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, मुळशी पॅटर्न हा प्रवीण तरडे यांचा सिनेमा आला आणि या सिनेमाने सर्वच रेकॉर्ड मोडले. आता गोष्ट करूयात मुळशी पॅटर्न 2 ची आणि काय म्हणतायत प्रवीण तरडे ते एकदा बघा.
कारण त्या भिंतीत जी वाळू आहे ना, ती वाळू नदीतून बिल्डरच्या साईट पर्यंत काय काय प्रवास करत आली आहे. काहींच्या चुका लक्षात आल्या, काहींच्या लक्षात आलं चुका करायच्या नाही. आणि त्यांनी त्यातला तो डायलॉग घेतला, शेती इकायची नसते, शेती राखायची असते. मी नेहमी म्हणतो, शेतकरी आपल्या ह्याला परफ्यूमचाही वास येणार नाही, हा मातीचाच येईल. समाजातल्या कित्येक वर्गाला तर मुळशी पॅटर्न झेपलाच नव्हता. सगळंच वास्तव मांडणं हे माझं कर्तव्य, म्हणून मी 2 वर्षाला एकच पिक्चर करतो. पैसे सडून गेले. अरे कसले मढ्याचे मालक, झोपा उडतील लोकांच्या झोपा. मला जी अवॉर्ड मिळतात ती घ्यायला पण जात नाही. माझा शब्द आहे देऊळबंद 2. म्हणजे जर मुळशी पॅटर्न झेपला नसेल लोकांना तर मुळशी पॅटर्न 2 कसा झेपणार आहे हेच मला कळत नाही. त्याच्यात तर भयान वास्तव. टेरेसमध्ये आणि गॅलरीमध्ये शेती करावी लागेल लोकांना. आणि सोसायटीच्या गच्चीवर, आमच्या सोसायटीमध्ये शेती आहे आणि सगळे मिळून संध्याकाळी जात आहेत भात लावायला, तर असं व्हायला नको नाही का. तर जमिनी आपण आपल्या राखल्या पाहिजेत. त्यामुळं मुळशी पॅटर्न 2 मध्ये वेगळंच दुःख असणार आहे. म्हणजे जर मुळशी पॅटर्न झेपला नसेल लोकांना तर मुळशी पॅटर्न 2 कसा झेपणार आहे हेच मला कळत नाही. त्याच्यात तर भयान वास्तव. म्हणजे तो पिक्चर आल्यानंतर जे लोक ना ज्या फ्लॅटमध्ये राहतात ना त्या फ्लॅटच्या भिंतीला हात लावायला घाबरतील. माझा शब्द आहे, कारण त्या भिंतीत जी वाळू आहे ना ती वाळू नदीतून बिल्डरच्या साईट पर्यंत काय काय प्रवास करत आली आहे हे जेव्हा या समाजाला कळेल ना, झोपा उडतील लोकांच्या झोपा, घाबरतील त्या भिंतीला हात लावायला की माझ्या भिंतीतली वाळू हा प्रवास करून माझ्या फ्लॅटमध्ये आलेली आहे. त्यामुळं सगळंच वास्तव मांडणं हे माझं कर्तव्य, म्हणून मी 2 वर्षाला एकच पिक्चर करतो. देऊळबंद 10 वर्षापूर्वी केला होता. आज 10 वर्षांनी माझे 5च सिनेमे आलेत आणि मी तेवढेच करणार, नाहीतर वेदनांचा अभ्यास करायला वेळच नसतो लोकांकडे. पैशा पाण्याचा प्रश्न नाही, आपल्याकडे शेती आहे.
आपल्याकडे शेती आहे, आपण श्रीमंत आहे. आपले जिथं माझ्या खापर पंजानी घाम गाळला ती जमीन आजही माझ्याकडंच आहे. त्यामुळं पाऊस पडल्यावरती पावसाच्या पाण्याचा नाही, बापदादांच्या घामाचा वास येतो आम्हाला. त्यामुळं आम्ही त्या जमिनी राखतो. त्यामुळं आपल्याला लव्ह स्टोऱ्या करायला वेळ नाही, आपल्याला उगाच कुठला तरी चित्रपट मांडायला वेळ नाही, कारण ऑलरेडी प्रश्न खूप आहेत, ऑलरेडी प्रश्न खूप आहेत, ते मांडण्याचा प्रयत्न करू. म्हणून मी यांचं कौतुक का केलं, ते दरवेळी ना छान छान कपडे घालणाऱ्यांना बोलवतात खरं तर, छान नटी छान नट. आणि त्यांनी मी तिला 10 वेळा विचारलं, अरे मला का बोलवताय, तुमचं चुकलं का काय म्हटलं, वेगळ्या कार्यक्रमाला तुम्हाला कुणाला तरी वेगळ्याला फोन करायचा का? ती म्हणले नाही रे प्रवीण दादा तूच पाहिजे. म्हटलं नक्की मी येणार माझ्या स्टाईलमध्ये. ते तसलं कॉस्ट्युम म्हटलं आपल्या ह्याला परफ्यूमचाही वास येणार नाही, हा मातीचंच येईल, झेपणार असेल तर बोलवा. आणि <laughs> त्यांनी बोलवलं.
हेच पाहिजे होतं आम्हाला, हेच पाहिजे होतं.
म्हणून रेडिओ सिटीचे मी आभार मानतो की पहिल्यांदा असं कुठल्या तरी मी तर तुला माहिती आहे माझ्या मुला, मला जे अवॉर्ड मिळतात ती घ्यायला पण जात नाही रे. कारण का माहिती का, भीती वाटती. त्यांचा पहिला मेसेज येतो.
तर मंडळी, हे होते प्रवीण तरडे, मुळशी पॅटर्न या सिनेमाचे दिग्दर्शक. प्रवीण तरडे हे एक अभिनेते आहेत, लेखक आहेत, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते दिग्दर्शक आहेत. पुण्यामध्ये नाट्य चळवळ जी आहे त्या नाट्य चळवळीत एक अत्यंत महत्त्वाचे हे प्रवीण तरडे आहेत. त्यांनी असंख्य विद्यार्थ्यांना प्रशिक्षित केलेलं आहे. त्याचबरोबर पुण्यातील नाट्य चळवळ जी आहे ती नाट्य चळवळ जिवंत ठेवण्यामध्ये प्रवीण तरडे यांचा महत्त्वाचा वाटा आहे. तर प्रवीण तरडे यांनी सुरुवातीला लेखन केलं, म्हणजे लिखाण केलं, काही सिरियल्ससाठी केलं, काही सिनेमांसाठी केलं आणि मग त्यानंतर त्यांनी सिनेमाकडे आपला मोर्चा वळवला. सिनेमाचं लिखाण केलं, त्याच्या कन्सेप्ट लिहिल्या, त्याची स्टोरी लिहिली आणि नंतर त्यांनी दिग्दर्शनात पाऊल ठेवलं. दिग्दर्शन देखील त्यांनी उत्तमरित्या साकारलं. अतिशय सुरेख असे सिनेमे त्यांनी केले. मुळशी पॅटर्न हा सिनेमा त्यांचा येण्या अगोदर श्री स्वामी समर्थ यांच्या जीवनावर आधारित चित्रपट त्यांनी केला.
तर त्याच सिनेमामध्ये स्वामींची भक्ती किंवा त्याला आताची जोड या सगळ्या गोष्टींमधनं आपण तो सिनेमा पाहिला, परंतु त्यांचा सगळ्यात सुपर डुपर हिट सिनेमा राहिला तो म्हणजे मुळशी पॅटर्न. आता पुणे भागातल्या मुळशी तालुक्यातल्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनींचे व्यवहार, त्या व्यवहारातून वाढणारं युद्ध, टोळी युद्ध, गँगवॉर या सगळ्या कथानकावर मुळशी पॅटर्न हा सिनेमा बेस होता, ज्याला मराठी प्रेक्षकांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर डोक्यावर घेतला, खूप भरपूर प्रेम मुळशी पॅटर्नला दिला. शेती शेती विकून मोठी झालेले लोक आणि त्याच स्पीडने माघारी आलेले लोक हा मूळ कथानक याच्यात आहे. त्याचबरोबर शेती विकल्यामुळे गुन्हेगारी प्रवृत्तीला गेलेल्या एका सर्वसाधारण कुटुंबातील एका युवकाची कहाणी या मुळशी पॅटर्नमध्ये मांडलेली. एकंदरीत काय तर शेती विकायची नसते तर शेती राखायची असते या एका डायलॉगमध्येच हा संपूर्ण सिनेमा समावलेला आहे. तर शेती, शेतीशी निगडीत गोष्टी आणि प्लॉटिंग्स किंवा भूखंड माफिया वगैरे या सगळ्या गोष्टींवरती आधारित या सिनेमाचं कथानक आपण पाहिलेलं आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणावर तरुणाईमध्ये हा सिनेमा सुपर डुपर हिट झाला आणि आता प्रवीण तरडे, जसं की तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, प्रवीण तरडे यांनी मुळशी पॅटर्न 2 या सिनेमाची जणू घोषणाच केली आहे. काय असणार आहे कथानक ते देखील तुमच्या लक्षात आलंच असेल. मंडळी, आता ज्या पद्धतीनं जमिनींचे तुकडे झाले, त्या तुकड्यांमधनं प्लॉटिंग पडल्या, प्लॉटिंगवरती प्रोजेक्ट्स उभे राहिले आणि त्या प्रोजेक्ट्सला लागणारी जी वाळू आहे, रेती आहे, या रेती ह्या विषयावरती हा सिनेमा असणार आहे. निश्चितच या प्लॉटिंगच्या सेक्टरमध्ये किंवा या बिल्डर्स लाईनमध्ये रेती आणि रेती माफिया, वाळू माफिया यांचे एक वेगळं प्रस्थ आहे. या वाळू माफियांमुळे देखील एक वेगळ्या पद्धतीची गुन्हेगारी बघायला मिळालेली आहे आणि या सगळ्या गोष्टींवरती मुळशी पॅटर्न 2 हा सिनेमा असू शकतो, त्याचे संकेत आता प्रवीण तरडे यांनी दिले. तर मुळशी पॅटर्न 2 चा विषय काय असेल तर वाळू आणि वाळू माफिया हा असू शकतो, असे संकेत जणू या व्हिडिओच्या माध्यमातून प्रवीण तरडे यांनी दिले.
रेडिओ सिटी यांच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलाय. या व्हिडिओचे सौजन्य रेडिओ सिटी हे आहेत. तर येणारा मुळशी पॅटर्न 2 हा सिनेमा वाळू आणि वाळू माफियांच्या आयुष्यावर आधारित असू शकतो का? यावर तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.